लहानशी राधाबाई लहानशी राधा, लहानशी राधाबाई लहानशी राधा, तिचे फुगले फुगले गाल, तिचे फुगले फुगले गाल, फुगले फुगले गाल, तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. फुगले फुगले गाल, तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. लहानशी राधाबाई लहानशी राधा, लहानशी राधाबाई लहानशी राधा, तिचे फुगले फुगले गाल, फुगले फुगले गाल, तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. फुगले फुगले गाल, तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. लहानशी राधा बाजाराला गेली, लहानशी राधा बाजाराला गेली, घेऊन दह्या दुधाचे माठ, घेऊन दह्या दुधाचे माठ, दह्या दुधाचे माठ, तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. दह्या दुधाचे माठ, तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. लहानशी राधाबाई लहानशी राधा, लहानशी राधाबाई लहानशी राधा, तिचे फुगले फुगले गाल, फुगले फुगले गाल, तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. फुगले फुगले गाल, तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. लहानशी राधा पाण्याला गेली, लहानशी राधा पाण्याला गेली, घागरी फोडल्या चार, घागरी फोडल्या चार, घागरी फोडल्या चार, तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. घागरी फोडल्या चार, तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. लहानशी राधाबाई लहानशी राधा, लहानशी राधाबाई लहानशी राधा, तिचे फुगले फुगले गाल, फुगले फुगले गाल, तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. फुगले फुगले गाल, तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, तिला कृष्ण आवडतो फार, कृष्ण आवडतो फार, तिला कृष्ण आवडतो फार, कृष्ण आवडतो फार, तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. कृष्ण आवडतो फार, तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. लहानशी राधाबाई लहानशी राधा, लहानशी राधाबाई लहानशी राधा, तिचे फुगले फुगले गाल, फुगले फुगले गाल, तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार. फुगले फुगले गाल, तिच्या वेणीला मोगऱ्याचा हार.